बरोबर जिल्हा अधीक्षक भूमी तलाटी तलाठी अध्यक्ष ऑफिस होय तलाठी अध्यक्ष म्हणजे ती तलाठी संघटना आली हो त्याचा ते संघटना खासगी आहे तलाट्यांची म्हणजे त्यांची वेगळी संघटना आहे ती तुम्हाला काय काम आहे तुमचं सांगा कलेक्टरांच्याकडं तुमचा सातबारा दुरुस्त करायचा कुठल्या गावचा पी एच पीएचआर हलवाला पे पेन झाला घाला ना कुठल्या गावचा मालकापूर खराड सर्वे नंबर गट नंबर काय दोनशे एक्क्याण्णव अब्लिक चौदा मालकापूर तिथला तलाटे करून देत नाही का तुम्हाला दुरुस्त गट नंबर माहितीच देत नाही बरोबर प्रांताला ना भेटला का तुम्ही कराडच्या तहसीलदारला बर ठीक आहे ठीक आहे मी तुमचं नाव सांगा कोणती शहा ऍडव्होकेट ऍडव्होकेट आहे तुम्ही सांगा ना ऍडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय एस पी शहा ऍडव्होकेट मी शंभूराजेसाहेब बोलतो पालकमंत्री <laughs> मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबर मध्ये मीटिंग साठी तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला तुमचं काम करतो तुम मी सांगतो प्रांताला करायच्या नमस्कार वकील साहेब धन्यवाद बघा पालकमंत्री किती तत्पर आहे डायरेक्ट फोन उचलतात का नाही येस सर थँक यू व्हेरी मच ऍडव्होकेट साहेब येस होत जाऊ बाबा काम जरा बोला ना त्यांचा काय विषय मी डायरेक्ट फोन घेतला मी कलेक्टर ऑफिसला बसलो पण डायरेक्ट फोन आला की डायरेक्ट मी चू उचलला काय कॉन्ट्रावर्षी आहे का त्या मॅटरमध्ये ते काय म्हणतात कुणी दाद घेत नाही ते म्हणतात त्याला जावा त्याला म्हणतो कोणाकडे जावा आता दुसरा फोन आला आता तुझा तू घे बाबा हा بښنه در غواړم بګه بګه ها اوکی ثانکیو